परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत. राज्यातील शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी, शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी नवनिर्वाचित शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. या भेटीमध्ये शिक्षण शैक्षणिक तसेच शिक्षकांच्या विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. अघोषित शाळा घोषित करणे, शेवटच्या वर्गाची पटसंख्या असेल, टप्पावाढ असेल, जुनी पेन्शन असेल, विना अनुदानित वरून अनुदानितवर असेल, अशा अनेक शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी श्री नवनिर्वाचित शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, degree college, I T I, आश्रमशाळा, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनीच्या शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी आज उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन खालील प्रश्न तत्काळ सोडावेत, त्यासाठी पुढील आठवड्यात एक बैठक घ्यावी अशी विनंती केलेली आहे. तसेच खालील प्रश्नावर झालेली चर्चा सकारात्मक झालेली आहे. अघोषित शाळांना घोषित करणे, शेवटच्या वर्गाची पटसंख्या असेल, टप्पावाढ अनुदान असेल, जुनी पेन्शन, संच मान्यता निकष, पवित्र पोर्टल भरती, अर्धवेळ शिक्षकांना पूर्ण वेळ करणे, शिक्षकेतर कर्मचारी भरती असेल, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांचे समायोजन, आर टी आयनुसार मान्यता, पंचवीस टक्के आर टी I प्रतिपूर्ती शुल्क मिळावे, I T शिक्षक मान्यता, आश्रमशाहीची वेळ, I T I R R promotion, दिव्यांग शाळा अनुदान, अठ्ठ्याहत्तर महाविद्यालय अनुदान, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणे, तसेच अशा अनेक संस्थाचालकावर आळा घालणे, राज्यातील अनेक अशा विविध शैक्षणिक समस्या, शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर सर यांनी चर्चा केली आणि तत्काळ हे प्रश्न सोडवावेत, शिक्षकांचे सर्व प्रश्न मार्गी लावावेत असेही शिक्षक ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी सुचवले व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तत्काळ आम्ही शिक्षकांचे प्रश्न सोडवू, निकाली काढू असेही त्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये अतिशय चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे.